जय श्री Kashi vishwanath. केदारनाथ मंदिरासारखाच मंदिर आहे बघा. Kashi vishwanath महाराज की.
इसीलिए यहाँ का नाम Gupta kashi है.
उपासाला आंबे तेव्हा एक कैलासाचा रा आणि 6 महिने इथं असतो. किती मोजलंच का नाही? आज नाश्त्याला बघा काय काय, भजी, वट्टी, उपमा, भाजी आहे, चपाती आणि मस्त भात आहे. कांदा पोह्यासारखा लागतं सेम. चला नाश्ता कर, नाश्ता कर पटापट. नाश्ता करूया पटापट आणि त्याच्यानंतर निघूया. हो नाश्ता करते. किती दिले नवऱ्याने?
नवऱ्याने एवढे दिले, मोजत नाही आता.
किती मोजलंच का नाही?
नको, मोजत नाही, मोजलेच नाही.
हा
ए माझ्या नवऱ्याने नाही मला दिले.
नुसतं दाखवायला दिलं आणि कायच दिलं. आज वटपौर्णिमा आहे, त्या निमित्तानं.
कश्मीर के वादी में, कश्मीर के वादी में
केदारनाथ बाबा की, पंचकेदार बाबा की. आज आपण कुठं कुठं जाणार आहोत आणि काय काय बघणार आहोत ते सांग आपल्याला.
आपण जाणार आहोत केदारनाथवरनं Gupta kashi.
गुप्त काशीला,
गुप्त काशीवरनं Ukhimathला जाऊ आणि उखीमठवरनं मधमहेशा पायथ्या जाऊ, गोंडार गावाला जाऊ.
Ukhimathला, होंडार गावाला म्हणजे मधमहेशचा पायथा आहे तो, तिथं आज आपला स्टे होणार आहे.
स्टे पायथ्या जाऊ, स्टे होणार.
चला सगळी रेडी आहे, बाकी जण गेली गाडीन बसायला. आता निघताव या हॉटेलवरून. दोन दिवस इथं स्टे केला आम्ही केदारनाथला जाताना, आणि केदारनाथ आल्यावर पण इथं स्टे केला या हॉटेलवर. तुम्हाला जर यायचं असेल एकदम अफोर्डेबल आहे हॉटेल शिवा रेसिडेन्सी. नक्की केदारनाथला आलात तर व्हिजिट करा या हॉटेलला. चला निघूया आता आपण. महाराज की जय, संत तुकाराम महाराज की जय, की जय, माता पिता की जय, जय, द्रोणागिरी माते की,
सब संतन की जय, अपने अपने बजरंग बली की बम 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 हर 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 कनकेश्वर महाराज की, कनकेश्वर महाराज की, कश्मीर के वादी में,
भोले भोले महादेव महादेव जय जय, भोले की शादी में
कश्मीर के वादी में, भोले की शादी में, बर्फानी बाबा की बर्फानी बाबा की।
जय जय. तर मंडळी पोहोचलो आता गुप्त काशीला, विश्वनाथ मंदिर प्रवेशद्वार.
चला, विश्वनाथाचं मंदिर आहे तर दर्शन करायला आलोय. चला जाऊया आपण. जय श्री Kashi vishwanath. काशी विश्वनाथाचं मंदिर आहे. काय बोलना चाहते हो काशी?
यहाँ पे भोले शंकर ने गुप्तवास लिया है, इसीलिए यहाँ का नाम Gupta kashi है। जो यहाँ पे शिवलिंग है उसके दाएं और बाएं भाग से दो धारा निकलती है, एक गंगा एक यमुना।
अच्छा,
मनकर्णिका कुंड है, अर्धनारीश्वर का मंदिर है। आप केदारनाथ में जाएंगे, वहाँ पे भोले शंकर ने भैंस के पृष्ठभाग के रूप में दर्शन दिए।
हाँ
केदारनाथ में घी मलने का महत्व है और इस काशी में नारियल द्वारा गुप्त दान होता है। यहाँ का और केदारनाथ का मंदिर एक जैसा है, वो बड़ा है ये छोटा है। केदारनाथ में भोले शंकर ने भैंस के पृष्ठभाग के रूप में दर्शन दिए, यहाँ पे अर्धनारीश्वर के रूप में दिए। यहाँ पे इस नारियल का पूजा लगता है। सर एक पूजा थाली ले लो।
अच्छा, काशी विश्वनाथाचं मंदिर प्रवेशद्वार बघा कसला आहे. काढलं बघा, सेम केदारनाथ मंदिरासारखाच मंदिर आहे बघा. आणि इथं कुंड आहे. चला मंडळी दर्शन करूया. एवढी गर्दी नाही. मंदिर बघा सेम केदारनाथ सारखं मंदिर आहे. ओम नमः शिवाय. तर मंडळी समोर बघताय काशी विश्वनाथाचं मंदिर आहे. बोला काशी विश्वनाथ महाराज की जय. बम बम हर हर. बोला Kashi vishwanath महाराज की बम बम हर हर. Kashi vishwanath महाराज की जय.
बनवेल.
चला आता गुप्त काशीवरून निघालो. काशी विश्वनाथाचा दर्शन मस्त आला. बोला Kashi vishwanath महाराज की बम बम हर हर.
कोणाचे मूग केले आहेत, आंबे आणलेले आहेत आणि कलिंगड आणलेले आहेत.
हा हा, उपासाला आंबे
आणि खातात, फळच खायचे आहेत, फळच खायचे असतात.
आणि आणि अजून काय केलाय?
अजून म्हणजे मूग केले, गोडातले मूग. आणि संध्याकाळी कोण खाते ते आमटी भात करायचे, नाही तर डाळ भात करायचे.
नक्की उपास, नक्की उपासच आहे ना?
उपवास आहे का डबल ना, उपवास नसतो तो, खाऊन खाशी.
हर हर बोल्या शिवशंकरा, हर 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 बोल्या शिवशंकरा.
हर हर बोल्या शिवशंकरा,
पहिलेच
हर हर भोल्या शिवशंकरा,
हर हर बोल्या शिवशंकरा, हर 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 बोल्या शिवशंकरा.
हर हर भोल्या शिवशंकरा रे हर हर भोल्या शिवशंकरा.
देव आहे कैलासाचा राजा रे, कैलासाचा राजा.
देव आहे कैलासाचा राजा, कैलासाचा राजा.
गाडी थांबली आता आमची, उतरलाय आता Ukhimathच्या रस्त्याला. तर बारक्या गाड्या जातात, मोठ्या गाडी आम्ही इथंच ठेवली. बारक्या जीप जातात, जीप मध्ये 50 रुपये घेतात पर पर्सन. बघा ओंकारेश्वर टेम्पल आहे Ukhimathला. चला आता तिथंच चाललोय दर्शनाला. मंडळी आलोय आता Ukhimath, Ukhimathचा मंदिर. चला जाऊया, प्रवेशद्वार आहे इथं, सगळे असेच प्रवेशद्वार असतात. चला जाऊया आता आणि दर्शन घेऊया. चला मंदिर बघा मंडळी कसला आहे, एकदम मस्त. भरपूर जुना मंदिर आहे, केदारनाथ सारखाच मंदिर आहे. आणि याची पण काहीतरी स्टोरी आहे, तुम्हाला नंतर सांगतो. मंडळी समोर दिसते तुम्हाला पंचकेदार लिंग दर्शन. पंचकेदारचं 5 लिंग आहेत याच्यामध्ये. व्हिडिओ काढायला अलाउड नाही, त्याच्यामुळे मी आतमधला काढला नाही. आणि भैरवनाथाचं मंदिर आहे बघा Ukhimath. बरं मंडळी, पाठीचं तुम्हाला मंदिर दिसतं ना, तिथं एक महाराज होता मंदिरामध्ये. तर तिथं म्हणजे गादी आहे. तर केदारनाथ 6 महिने म्हणजे जेव्हा केदारनाथचा देऊळ बंद होत आहे 6 महिन्यानंतर, तेव्हा 6 महिने इथं असतो, ह्या गादीवर बसतो. ते म्हणजे 6 महिने केदारनाथ म्हणजे मंदिरामध्ये असतो आणि 6 महिने इथं असतो, म्हणजे असं त्यांनी महाराजांनी सांगितलं मला.
अमरनाथाच्या या यात्रेला गर्दी झाली बेलगामाला. अमरनाथाच्या या यात्रेला गर्दी झाली बेलगामाला. गर्दी झाली बेलगामाला. अमरनाथाच्या या यात्रेला गर्दी झाली बेलगामाला. अमरनाथाच्या या यात्रेला स्थान देवाचे उंचावर आहे डोंगराच्या गुहेत. स्थान देवाचे उंचावर आहे डोंगराच्या गुहेत. आहे डोंगराच्या गुहेत तोची बाबा अमरनाथ. आहे डोंगराच्या गुहेत तोची बाबा अमरनाथ. पाण्याच्या थेंबातून होते बर्फाचे, पाण्याच्या थेंबातून होते बर्फाचे लिंग, होते बर्फाचे लिंग, तोची बाबा अमरनाथ. होते बर्फाचे लिंग, तोची बाबा अमरनाथ.
बोले महादेव. राम हर हर. चला मंडळी, Ukhimathशी दर्शन करून निघालो ओंकारेश्वरचा. एकदम मस्त दर्शन झाला आणि पंचकेदारचं पण 5 लिंग होतं, त्याचा पण एकदम मस्त दर्शन झाला. आणि तुम्हाला मी मगाशी सांगितलं, त्या महाराजांनी सांगितलं की जेव्हा केदारनाथचं देऊळ 6 महिन्यानंतर बंद होतो तेव्हा Ukhimathला त्याची पालखी जी आहे ती Ukhimathला येते. 3 दिवस लागतात केदारनाथवरून Ukhimathला यायला. इथे 6 महिना असतो, तिथं केदारनाथ मंदिरामध्ये 6 महिने असतो. अशी ती स्टोरी आहे. जेवणाची वेळ झालेली आहे आणि आम्ही जरा वेळ थांबलोय नदीच्या किनारी. आणि आता काय काय आहे जेवायला?
जेवायला आहे वाटाण्याची भाजी, डाळ, चपाती, भात, लोणचा.
वाटाण्याची भाजी, डाळ, चपाती, भात, लोणचा. चला जेवूया आता मस्तपैकी. सगळी मंडळी आपली जेवते आता उभेच नदीच्या किनारी, नाही मस्त एकदम.
तर मंडळी संध्याकाळचे 6:30 वाजलेले आहेत आणि आम्ही केदारनाथवरून मधमेश्वरला आलोय. मधमेश्वरच्या 18 किलोमीटर आधी एक गाव आहे, रानसे गाव. तिथं आज आमचा स्टे आहे. हे बघा, इथं आमचा स्टे आहे आणि सगळ्यांशी जेवण बनवायचा घेतलाय.
आता आम्हाला मॅगी बनवलेली आहे.
मॅगी कोणी बनवली?
सुंदर. एकाचं नाव नाही घेऊ शकत, 2-3 महिलांनी बनवली म्हणून एकाला क्रेडिट दिले तर दुसऱ्याला राग येईल.
<laughs> मॅगी बनवली मस्तपैकी. या वातावरणात मॅगी खावायची एक वेगळीच मजा. कोणी बनवली? उद्या मधमेश्वरला चढणार आहोत आम्ही डोंगर. मंडळी या साईडला हरिपाठ चालू आहे. चला आजचा व्हिडिओ इथपर्यंतच. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करा आणि चॅनलवर जर का नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला.